दुष्काळ शेतकऱ्यांवर आलेल्या अस्मानी संकटानंतर आता शेतकऱ्यांना सुलतानी संकटाला सामोरे जावे लागत आहे. अकोल्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना MRGS अंतर्गत मंजूर झालेल्या सिंचन विहिरी अद्यापही देण्यात आल्या नाहीये. दुष्काळात हातचे खरीप पीक गेल्यानंतर आणि खस्ता रब्बी पिकात भरपाई करण्याची हिंमत शेतकऱ्याने दाखवली. परंतु 2014-15 मध्ये केलेले सिंचन विहिरीचे अर्ज मंजूर करूनही मूर्तिजापूर पंचायत समितीने विहीर दिलीच नाहीये. शेतात विहीर होईल, पेरलेले उगवलेले याच आशेत शेतकरी आतापर्यंत प्रतीक्षित होता. मात्र सहनशीलता संपल्यानं आणि शासनाचे डोळे उघडण्यासाठी अखेर शेतकऱ्यांना साखळी उपोषणाला बसावे लागले.
महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत ज्या 14-15मध्ये सिंचन विहिरीचे आदेश होऊन या शेतकऱ्यांना कार्यारंभ आदेश देऊन सुद्धा काम सुरू केले नाही. यांनी मजुरांची डिमांड पण टाकली त्या ठिकाणी, मागणी अर्ज असल्यानंतर डिमांड टाकल्यानंतर त्या मजुरांना काम मिळालं पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं का विहिरीचं काम सुरू व्हायला पाहिजे होतं की आज 3 वर्षापासून परिस्थिती इतकी खराब वाईट आहे शेतकऱ्यांची की निसर्ग त्यांच्यासोबत साथ देत नाही. निसर्ग आदेश कार्यारंभ आदेश दिले पण काम सुरू या प्रशासनाच्या लोकांनी हलगर्जीपणामुळे यांनी काम सुरू केले नाही. या ठिकाणी आत्महत्याला प्रवृत्त करण्याचं काम हे प्रशासन या ठिकाणी करत आहे, म्हणून यांना कुठंतरी जाब विचारण्यासाठी.
अकोल्याहून Dr Mudassir Ahmad Garja, Maharashtra news.